हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघू शकतो या ब्लाऊज पीसवरती जे वर्क आहे, काय होतं की वर्क असल्यावरती ब्लाऊज पीस कसा कट करायचा हे समजत नाही बऱ्याचदा. तर वर्क असलेला ब्लाऊज पीस कसा कट करायचा हे बघणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघू शकता हा पाठीमागच्या भागावरती सुद्धा वर्क आहे आणि बाहीवरती सुद्धा वर्क आहे. सो हा कसा पीस कट करायचा हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. कटिंग करण्यासाठी तुम्ही अस्तर घेतलेला आहे. अगोदर आपण अस्तरवरती कटिंग करणार आहोत आणि मग नंतर ना ब्लाऊज पीसावरती कटिंग करणार आहोत. तर बघू शकता हे अस्तर अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचं आहे आणि बंद साईडने पाठीमागचा भाग टाकायचा आहे. ओके, तर या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे साडे चौदा सॉरी साडे तेरा, तर त्यात आपण एक इंच ॲड करणार आहोत साडे चौदा. तर बंद साईडने अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि साडे चौदा इंचाला मार्किंग करायचे आहे. तर शोल्डर घेणार आहे तर मी पावणे सहा इंच आणि मुंडा देखील घेणार आहे पावणे सहा इंच. तर हा ब्लाऊज छत्तीस साईजचा आहे, तर छत्तीसचा चौथा भाग करून घ्यायचा आहे नऊ आणि त्यात दोन इंच ॲड करायचे दहा आणि अकरा. तर अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि अकरा इंचाला मार्किंग करायचे आहे आणि या अकरामधून अर्धा इंच कमी करायचं आहे आणि खाली साडेदहा इंचाला मार्किंग करायचे आहे आणि अशा पद्धतीने मार्किंग केलेली आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे. तर खूप सोपी पद्धत सांगणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. ओके, तर मुंडाला गोलाकार देण्यासाठी या काटकोनातून सव्वा एक इंचाला मार्किंग करायचे आहे आणि अशा पद्धतीने मार्किंग केलेले आहे त्यावरती गोलाकार हा देऊन घ्यायचा आहे. ओके, तर बघू शकता गोलाकार देऊन झालेला आहे. अशा पद्धतीने पाठीमागच्या भागाची मार्किंग करून झालेली आहे. तर पाठीमागच्या भागाची मार्किंग करून झाल्यावरती हा जो समोरचा भाग राहिलेला आहे यावरती आपण पुढच्या भागाची मार्किंग करणार आहोत. तर हा जो ब्लाऊज आहे तो प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि हे जे कस्टमर आहे ते माझं रेग्युलर कस्टमर आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी पेपर पॅटर्न काढून ठेवलेले आहेत या कस्टमरचे. तर हेच पेपर पॅटर्न मी अशा पद्धतीने ठेवणार आहे आणि मार्किंग करून त्यावरती कटिंग करून घेणार आहे. तुमचं देखील रेग्युलर जे कस्टमर आहे ते अशा पद्धतीने त्यांचे पेपर पॅटर्न काढून ठेवत जावा आणि ब्लाऊज जर शिवायला आला तर अशा पद्धतीने अगदी कमी वेळेत पेपर पॅटर्न ठेवून आपला हा ब्लाऊज कटिंग करून होतो. तर बघू शकता अशा पद्धतीने मी हा पेपर पॅटर्न ठेवणार आहे आणि याच्या साईडच्या कडेने मार्किंग करून घेणार आहे आणि कटिंग करून घेणार आहे. तर बरोबर अशा पद्धतीने ठेवायचं आहे बघा आणि मार्किंग करायचे आहे.
तर बघू शकता अशा पद्धतीने मार्किंग केलेली आहे. तर हा पॅटर्न देखील अशाच पद्धतीने ठेवायचा आहे आणि मार्किंग करून घ्यायचे आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मार्किंग केलेली आहे. तर मार्किंग केलेली आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे रेग्युलर कस्टमर असेल तर अशाच पद्धतीने हे जे पेपर पॅटर्न आहे ते अगोदर काढून ठेवायचं आणि जो पाठीमागचा भाग आहे तो पाठीमागचा भाग अशा पद्धतीने डायरेक्ट अस्तरवरती टाकायचा आणि पुढचा भाग अशा पद्धतीने पेपर पॅटर्न ठेवून कटिंग करून घ्यायचा. तर ही पद्धत नक्कीच वापरा जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला जर माहीत नसेल तर. अगदी कमी वेळेत आपला ब्लाऊज कटिंग करून तयार होतो. तर बघा मार्किंग केलेले आहे त्यावरती अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचे आहे. तर हा झाला आपला पाठीमागचा भाग. तर गळ्याची काय मार्किंग केलेली नाही, ब्लाऊज पिसावरती जे वर्क आहे त्यानुसारच आपण गळा तयार करणार आहोत. तर ते तो कसा तयार करायचा मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे तुम्हाला. तर हा आहे समोरचा भाग, अशा पद्धतीने मार्किंग केलेलं आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायचं आहे. तर कटिंग करताना अजिबात घाई करायची नाही, अगदी सविस्तर अशी मार्किंग केलेली आहे त्यावरतीच कटिंग करायची. ओके, तर बघू शकता पुढचा भाग अशा पद्धतीने तयार झालेला आहे. तर पुढचा भाग आणि पाठीमागचा भाग तयार करून झाल्यावरती जे हे उरलेलं अस्तर आहे यावरती आपण बाहीची कटिंग करून घेणार आहोत. तर हे जे उरलेलं अस्तर आहे यावरती आपण बाहीची मार्किंग करणार आहोत. तर बघू शकता इथे मी पेपर पॅटर्न घेतलेला आहे आणि हा पेपर पॅटर्न अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि मार्किंग करायची आहे साईडच्या कडेने आणि मार्किंग केलेली आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने साईडच्या कडेने मार्किंग केलेली आहे. तर मार्किंग केलेली आहे त्यावरतीच अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचे आहे. तर बघू शकता परफेक्ट अशी बाहीची मार्किंग करून झालेली आहे आणि कटिंग देखील करून झालेली आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने पाठीमागचा भाग ठेवायचा आहे आणि बाहीला वर्क केलेला आहे तिथं अशा पद्धतीने ही बाही ठेवून घ्यायची आहे आणि इथं अशा पद्धतीने समोरचा भाग ठेवून घ्यायचा आहे. बघू शकता. तर अगोदर आपण हे जे ब्लाऊजचं पीस आहे तो पाठीमागचा भाग आपण कट करून घेऊयात. थोडंसं एक्स्ट्राचा कापड कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता बाहीची कटिंग करून झालेली आहे. तर पाठीमागचा भाग देखील अशाच पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. थोडंसं जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. आता हा समोरचा भाग ठेवून घेऊयात आणि कटिंग करून घेऊयात त्यानुसार. तर बघू शकता अशा पद्धतीने कटिंग करून झालेली आहे. ओके, तर बघू शकता हा आहे समोरचा भाग, हा आहे आपला पाठीमागचा भाग आणि ही आहे बाही. तर बाहीला आणि पाठीमागच्या भागाला वर्क केलेला आहे, त्यानुसार आपल्याला शिलाई करायची आहे. तर याची शिलाई कशी करायची हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. भेटूया अशा छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.